नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आहोत आपण आपल्या दहिसरमध्येच आपला समाधानमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आपला समाधानने लॉन्च केली आहे मराठमोळी पंचपक्वानाची नैवेद्याची थाळी. आणि या थाळीमध्ये प्रेरणा काय काय आहे?
वांग्याचं भरीत आहे, वालाचं बिरडं आहे, त्याच्याशिवाय पालेभाजी असणार आहे, वरण भात, कोथिंबीर वडी आणि चपाती, पुरी,
चपात्या, पुरी आणि त्याच्याशिवाय गोडामध्ये माझं फेवरेट ते म्हणजे मोदक असणार आहे.
मोदक.
आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, असं तुम्ही बघू शकता मेनू नैवेद्याची थाळी तर आहेच. म्हणजे आपण नेहमी हॉटेलमध्ये जातो तर आपल्याला ना कुठे ना कुठेतरी हॉटेलमध्ये गेल्यावर पण घरगुती खायचं असतं, आईच्या हातचं खायचं असतं, तर ते तुम्हाला इथे मिळणार आहे. त्याच्याशिवाय ब्रेकफास्टमध्ये, इव्हनिंगच्या स्नॅक्समध्ये, डिनरमध्ये पण बरेच मराठमोळे ऑप्शन तुम्हाला या आपलं समाधान दहिसर येथे मिळणार आहेत. तर या चला व्हिजिट करूया आपल्या समाधानच्या किचनमध्ये आणि बघूया आपल्या मराठमोळं जेवण बनतं कसं आहे ते. सो आता आपण आलो आहे ते आपल्या समाधानच्या किचनमध्ये आणि इकडे आपल्याबरोबर आहेत ते सुजित पाटील सर, समाधान ग्रुपचे ओनर. सुजित पाटील सर पेशाने शिक्षक होते आणि त्यांनी आता रिटायरमेंट घेतली आहे. आणि त्यांनी 2003 साली सर पहिलं रेस्टॉरंट सुरू केलं ना, ते गोरेगावमध्ये, तर ते समाधान आहे बरोबर.
हो, गोरेगाव. बरोबर.
आणि त्यानंतर मग बोरिवलीमध्ये आपण सुरू केलं ते माझं समाधान, आता दहिसरमध्ये आहे ते आपलं समाधान.
ते माझं समाधान. बरोबर.
ओके, आणि आपलं आता मनोरीमध्ये एक रिसॉर्ट पण आहे, संपूर्ण समाधान.
मनोरीला आहे ते संपूर्ण समाधान.
ओके, तशी आपली या समाधान ग्रुपची स्टोरी आहे. तर सर आपण आज जी मराठमोळी नैवेद्याची पकवानाची थाळी सुरू केली आहे तर त्याच्यामध्ये आज पहिला पदार्थ आपण कोणता बघतोय?
आपण वांग्याचं भरीत बघणार आहोत.
ओके सर, आता वांग्याचं भरीत बनवताना आपण काय काय टाकतो त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये आपलं खोबरं आहे आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहोत.
हां हां
आणि वांगं हे जे काही बॅटर तयार होत आहे हे आपण त्या वांग्यामध्ये भरणार आहोत आणि त्याला वाफवणार आहोत.
हां हां ओके, सो बघा आता हे बॅटर आपलं रेडी होतं आणि त्यानंतर मग वांग्याचं भरीत जेव्हा आपण भरणार असू ना तेव्हा आपण परत येऊ. सो सर आता आपण पिठलं बनवताना पहिल्यांदा तेल घेतलं, नंतर काय टाकणार आहोत?
तर तेल घेतलं, त्याच्यामध्ये आता मोहरी टाकतोय आणि मग जिरं.
हां,
साधारणपणे मंद आचेवरती हे टाकायचं आहे, करपायला नको.
ओके, हां,
जिरं टाकायचं आणि आता कढीपत्ता. कढीपत्ता टाकताना मात्र एक करायचं की हा कढीपत्ता असं चुरून टाकायचा.
ओके
अख्खा टाकला तर त्याचा गंध आहे तो तेलामध्ये जात नाही.
ओके
चुरून गेला की तो त्याचा गंध सोडतो.
ओके
आणि मग मिरची, लसूण आणि कांदा.
ओके, सो हे सगळं परतवून घ्यायचं आपल्याला.
ते साधारण थोडंसं लालसर झालं की आपली पुढची एक गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला जेवढं पिठलं हवं आहे तेवढं बेसन घ्यायचं आणि मग ते पाणी ते बेसन पाण्यामध्ये टाकून त्याच्या गुठल्या आहेत त्या फोडून घ्यायच्या.
हां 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 ओके,
हे आपलं जे लालसर जे फोडणी तयार झालेली आहे कांदा लसूणची, त्याच्यामध्ये हे आपण हळद टाकूया.
हां
त्या हळदीमुळे आपल्या पिठल्याला एक छानसा रंग मिळतो.
हां, सो त्यामुळे आता हळद टाकलेली आहे.
मिरची थोडीशी अख्खी ठेवायची, अर्धी. ती एकदम बारीक केली तर मग दिसत नाही आणि ती त्रासदायक.
हां, येस,
त्यापेक्षा थोडीशी आपण मोठी केली तर ती खाताना आपण काढू शकतो.
ओके. तर सरांच्या साऊंडवरून तुम्ही समजू शकता, एक शिक्षक बोलतात आणि एकदम पर्टिक्युलर आहेत ते त्यांच्या हॉटेलच्या रेसिपीबद्दल आणि जेवणाबद्दल. तर तुम्हाला एकदम आईच्या हातचं एकदम चवीचं जेवायला मिळणार आहे.
हे मात्र हे अगदी 100% आहे.
Yes yes yes. तर जेवणामध्ये क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही. ओके, तर पिठलं तर आपलं रेडी होतच आहे आणि त्याच्याशिवाय तिकडे वांग्याच्या भरत्याचं भरीत रेडी झालेलं आहे. तर तिथे आपण वांगं आता भरणार आहोत, पण त्याच्या आधी बघूया.
आता हे आपण याच्यामध्ये जे आपण हे केलेलं आहे तयार बेसनाचं, ते आपण या फोडणीमध्ये ओतूया.
हां
आता होणार असं आहे की हे सतत हलवावं लागणार आहे आपल्याला.
हां, ओके,
ते जर हलवलं नाही तर गुठळ्या तयार होतील, त्यामुळे हे हलवत राहायचं सतत.
हां, ओके. आणि आता सर हे किती वेळ बनवायचं?
त्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही, हे 2 मिनिटांमध्ये हे आपलं रेडी होतं.
हां, ओके,
पिठला हा असा प्रकार आहे की जो इन्स्टंट म्हणजे आपल्याला आहारामध्ये अतिशय चविष्ट आणि बनायला वेळ कमी.
हां. सो आता हे पिठलं तर सर आपल्याला म्हणजे 11, आपलं टायमिंग काय 11 ते?
11 ते 11:30 ते 4 आहे.
हां,
तुम्ही कधीही ऑर्डर करू शकता.
ओके. पिठलं आणि भाकरी.
पिठलं आणि भाकरी.
ओके, तर कधीही तुम्ही ऑर्डर करू शकता.
आता भाकरीमध्ये आपण हे 2 प्रकार करतोय आणि एक नाचणीची आहे आणि एक तांदूळ भाकरी आहे.
हां, ओके.
हां, हो हो हो.
सो हेल्दी भाकरी पण मिळू शकते, म्हणजे नाचणीची, ज्यांना तांदळाची भाकरी नको आहे त्यांना.
एक खास करून हां, खास करून जे मराठी माणसं आहेत त्यांना याचं महत्त्व माहिती आहे.
येस, थांबा आता ते दाखवायचं राहील.
नाचणीची भाकरी.
सो बघा, वांग्याच्या भरित्यासाठी जे मिश्रण लागतं ना, तर ते आपलं रेडी आहे आणि ते आपण इकडे या प्लेटमध्ये घेतलेलं आहे. आणि त्याच्याशिवाय इथे घेतली आहे ते आपण वांगी आणि बटाटी मस्तपैकी बघा वांगं चिरून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपलं हे भरित्याचं मिश्रण आपण भरणार आहोत. सर सुरू करूया.
हो हो हो. हे एक अख्खं वांगं आहे. या वांग्याच्या आपण खालच्या बाजूने 4 अशा रेषा मारलेल्या आहेत, 2 उभ्या अशा, आणि या चिरांमध्ये आपण हे मिश्रण आपण भरणार आहोत.
चिरा मारलेला आहे.
हे थोडंसं आणखीन घट्ट असतं तर ते व्यवस्थितपणे भरता आलं असतं, पण हरकत नाही.
हां, येस,
हे मिश्रण अगदी खोल देठापर्यंत गेलं पाहिजे.
लागलं पाहिजे. येस,
याच्यामध्ये आपलं खोबरं पण आहे, याच्यामध्ये शेंगदाणा पण आहे.
आपलं मस्तपैकी वांग्याचं भरीत.
हे असं येस, हा झाला एक वांगा. आता जितकी वांगी तुम्हाला हवी, जितके तुमच्या घरी लोक आहेत, प्रत्येक माणसाला एक वांग या हिशेबाने तुम्ही हे बनवा.
येस, हां, ओके. आणि ताटामध्ये सर आपण किती देतो?
ताटामध्ये एक देतो जेवणामध्ये, आणि प्लेट असेल तर 2 वांगी जातात त्यामध्ये.
एक देतो ना? येस, 2 वांगे जातात. ओके.
येस.
सो बघा आपलं वांग्याचं भरीत म्हणजे तुम्हाला एकदम मराठमोळं जेवण इकडे आपलं आपलं समाधानमध्ये मिळणार आहे दहिसरमध्ये. तर आणि याची प्राईस जर तुम्ही ऐकाल ना तर तुम्ही इम्प्रेसच व्हाल. ओके, तर त्याच्याबद्दल तर आपण बोलूच. सो आता बघा आपलं जे वांग आहे ना त्याच्यामध्ये ते मिश्रण सगळं मस्तपैकी भरून झालेलं आहे. तो आता आपला बेस तयार झालेला आहे आणि आता इकडे बघा मस्तपैकी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता सर टाकतात तो पहिल्यांदा लसूण.
लसूण लसूण.
मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण हा कढीपत्ता आहे, हा आपण थोडासा हाताने चुरून घेतला तर त्याचा जो गंध आहे तो फार महत्त्वाचा आहे, तो आपल्या तेलामध्ये उतरायला हवा.
पुढे पुढे आणा, पुढे आणा. हां, सो बघा, असा चुरून घेतलेला आपला कढीपत्ता.
आता मी चुरत असतानाच माझा हाताला पूर्ण इथे पसरला आहे सुगंध.
येस, कांदा जातोय आता, टोमॅटो.
कांदा, टोमॅटो, एकदम बारीक चिरलेला टोमॅटो आहे.
येस,
यामध्ये थोडंसं हिंग आपण पेरायला हवं, थोडंसं हिंगाचा उपयोग आहे आपला पोट खराब होऊ नये म्हणून थोडंसं हिंग आपण टाकायचं.
हां, थोडंसं हिंग टाक. तो बघा, पोट खराब होऊ नये म्हणून थोडंसं हिंग.
तरी येण्यासाठी तेलाचं थोडंसं प्रमाण वाढवलं तर उत्तम.
पैकी तर्रीदार वांग्याचं भरीत.
आणि ही तरी येण्यासाठी आपण काश्मीरी मसाला, हे केवळ फक्त रंग येण्यासाठी आहे, तिखटपणा येण्याचं काम अगोदर आपण केलेलं आहे.
येस.
आता हा रंग जो दिसतोय ना तो फार महत्त्वाचा आहे.
येस,
भरीत झाल्यानंतर आपल्या वाटीच्या बाजूला जे तेल साखळतं ते फार सुंदर दिसतं.
हां
आता हे आपण कापलेलं वांगा आहे ते आपण एक एक ठेवूया. बटाटा जर आपण याच्यामध्ये ठेवला तर तो अतिशय सुंदर. आपण जेव्हा वांग्यामध्ये हे बॅटर भरलं, जे आपलं मिश्रण आहे ते उरतं थोडंसं, ते आपण असं पेरलं की त्याचा थोडासा रसा पण तयार होतो.
हां, येस.
पाणी दे रे.
सो बघा, अजून काय टाकायचं आहे सर? नाही झालं.
नाही झालं, मग वरती कोथिंबीर पेरायची.
सो ते किती वेळ शिजेल?
याला एक 20 एक मिनटं जातात वाफवायचं आहे ते.
हां, सो आता हे आपलं वांग्याचं भरीत थोड्याच वेळात रेडी होईल.
आता याच्यावर झाकण ठेवायचं.
आता आपण बघूया ते मोदक कसे बनत आहेत तर, कारण मोदक तर तुम्हाला माहिती आहे माझे तर फेवरेटच आहेत. ओके, सो या आपलं वांग्याचं भरीत आता आपण मस्तपैकी शिजायला ठेवूया आणि मोर्चा वळूया ते मोदकांकडे. आणि आता आपण मोदकाचं प्रिपरेशन चालू आहे, पण इकडे बघू शकता तुम्ही मस्तपैकी डोसा पण बनतोय. तर आपलं मराठमोळं जे जेवण आहे ना ते पण मिळणारच आहे, पण त्याच्याशिवाय तुम्हाला साऊथ इंडियन आणि पंजाबी डिशेस पण इथे मिळणारच आहेत.
मराठी जेवण आणि त्यात जर नैवेद्य असेल तर नैवेद्य म्हणजे मोदक अपुरा आहे.
हां, मोदकांशिवाय अपुरा आहे. ओके, सो मोदक तर पाहिजेच. मराठमोळं पंचपक्वानाचं नैवेद्याचं जेवण असेल तर त्याची थाळी आहे आपली ही. इथे बघा आपलं मोदकाचं सारण आहे आणि इकडे आपला मोदक रेडी होतोय. काही मोदक इथे ऑलरेडी रेडी झालेले आहेत आम्ही वांग्याचं भरीत शूट करेपर्यंत. आणि एकदम घरगुती पद्धतीने तिथे मोदक बनवले जात आहेत, तुम्ही बघू शकता.
हे बनवलेलं सारण आपण या मोदकाच्या लातीमध्ये ठेवून
एकदम घरगुती पद्धतीने मोदक बनवण्याचं काम चालू आहे. जर तुम्हाला म्हटलं की जर तुम्ही ते आलात तर तुम्हाला एकदम आईच्या हातचं खायला मिळणार आहे. तर त्यामुळे आपल्या समाधानाची टॅगलाईनच आहे. टॅगलाईन काय आहे सर?
एकदा चाखून तर पहा.
येस.
एक संधी द्या, दुसरी मागणारच नाही.
येस येस. इकडे आपला छानपैकी मोदक आता रेडी होतोय. मोदक आता आपला रेडी झालेला आहे. सो मोदक आता आपण उकडायला ठेवूया. आणि त्याच्याशिवाय सर तुम्ही म्हणताय की आपल्या हॉटेलमध्ये सो बघा चपाती आपल्याला घडीची मिळते, तर म्हणजे म्हणजे काय सर?
हां, म्हणजे असं की आपला चपातीचा गोळा आहे ना, तो असा एवढा गोल केला की त्याला आपण असं तेल लावायचं आणि लावलेल्या तेलानंतर आपण पीठ टाकायचं, ही घडी बनवायची.
हां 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 हां
ही आता अर्ध गोल घडी झाली आहे.
हां
आता त्याला पुन्हा एकदा तेल लावून पीठ टाकून त्याची अशी घडी बनवायची आणि मग ही चपाती आपण लाटायला घ्यायची.
हां. ओके.
असं हे थोडंसं मेहनतीचं काम आहे, पण आपल्याला ते हे असं ते पिठामध्ये माखवून मग आपण ही चपाती बनवतो.
ओ अच्छा. थांबा थांबा, हे आता हां. सो बघा आपली मराठमोळी पंचपक्वानाची स्वादिष्ट नैवेद्याची थाळी इथे आलेली आहे आणि इन्ग्रेडियंट बघू शकता. सर एक्सप्लेन कराल का? एक्सप्लेन करू शकता की काय काय इन्ग्रेडियंट आहेत ते?
हो हो. आता याच्यामध्ये आपलं हे वांग्याचं भरीत आहे, हे बिरडं आहे, त्यानंतर हे वाटपाचं वरण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
वाटपाच्या वरणाला आपण ऑप्शन आमटीची पण दिलेलं आहे.
हां हां
हे छास आहे, ही मेथीची भाजी आहे, भात, पुरी किंवा चपाती घडीची हीच ऑप्शन आहे.
हां. ऑप्शन आहे.
याला चटणी आहे, ही तळलेली मिरची मराठी माणसाचं आकर्षणाचं ठिकाण आहे.
येस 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 येस.
त्याच्यानंतर ही कोथिंबीर वडी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मोदक आहे आणि पापड.
हां. येस. आणि पापड तर आहेच. येस. सो बघा एक संपूर्ण पंचपक्वानाची थाळी आहे, तर ती इकडे सरांनी आपल्यासमोर सादर केली आहे. सर पण आता 150 रुपयाला हे जरा जेवण फारच कमी प्राईस वाटते.
नाही, याचं एक गमक आहे की मला ही थाली आहे ती बोरिवली आणि परिसरातल्या लोकांना आकर्षण देणारी आहे आणि ती कमी काळासाठी आपण ठेवण्याचं कारण की लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने लोक आले पाहिजे.
येस.
आणि ही अतिशय काय म्हणू आरोग्यदायक थाली आहे की याच्यामध्ये त्रास अजिबात नाही आणि घरगुती जेवण आहे, हे लोकांना कळायला पाहिजे आणि पौष्टिक आहे.
हां. येस. हां. घरगुती जेवण आहे आणि मेन तर पौष्टिक आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये वांग्याचं भरीत म्हणा, वालाचं बिरडं म्हणा, तर हे आता आपण म्हणजे कुठे खायला मिळतं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. ओके, तर या सगळ्या गोष्टी पण आहेत आपल्या डाळ भात.
आणि याची हमी अशी आहे की हे जर तुम्हाला पसंत पडलं नाही, म्हणजे याची शंका बिलकुल नाही, होणारही नाही, पण गॅरंटी अशी आहे की हे तुम्हाला आवडायलाच पाहिजे आणि ही एक संधी तुम्ही मला द्यावी.
हां. येस. हां. येस.
आणि म्हणून आपली टॅगलाईन आहे की एकदा चाखून तर पहा.
पहा. सो 150 रुपीजमध्ये तुम्हाला हे सगळं जेवण मिळणार आहे. पण हे कंडिशन आहे की तुम्हाला हे जेवण रेस्टॉरंटमध्ये येऊन जेवायचं आहे. ओके, आपल्या दहिसर ईस्टला शक्तीनगरच्या बाजूलाच आपलं समाधान रेस्टॉरंट आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ॲड्रेस पण दिसतोय, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिसतोय. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला गुगल मॅपची लिंक पण देईन, तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही इथे येऊ शकता आणि या जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. इथे येऊन जेवलात तर याची प्राईस आहे 150 रुपये. जर येस,
सुविधा दिलेली आहे. जर कोणाला हवी असेल, घरी पार्सल हवी असेल तर त्याची किंमत आहे, मूल्य नाही आहे, त्याची किंमत 300 रुपये म्हणजे 299 आपण ठेवलेलं आहे पार्सलमध्ये
हां हां, 299 ठेवलेली आहे. पण पार्सल आपण दहिसरमध्ये देऊ शकतो ना?
देऊ शकतो. हो,
येस, दहिसरमध्ये तुम्हाला पार्सल मिळेल. जर तुम्ही कांदिवली, मलाड, गोरेगावला राहता, स्विगी झोमॅटोवरती तुम्ही ऑर्डर करू शकता.
स्विगी झोमॅटोवरती करू शकतो.
मग त्याचे काय जे चार्जेस असतील ते तुम्हाला पे करावे लागतील. आणि त्याच्यापेक्षा बेस्ट म्हणजे अशा प्रकारचं जेवण ना, गरमागरम जेवणाचा आनंदच काही वेगळा आहे. सो बघा ना, असं हे बेरडं म्हणा किंवा हे वांग्याचं भरीत म्हणा, असं जेव्हा गरमागरम येतं किंवा गरमागरम पुऱ्या, त्याच्या खाण्याचा आनंदच वेगळा आहे. तर या आता आपण जरा जेवायला घेऊया. आणि आपल्याकडे हे तर आपण मागवलं आहे सर, पण याच्याशिवाय आपल्याकडे अजून रेस्टॉरंटमध्ये काय काय मिळतं?
त्याच्यामध्ये आणखीन असे आपल्या मेनू कार्डामध्ये बरेच पदार्थ आहेत. त्यामध्ये कोथिंबीर वडी आहे, त्याच्यामध्ये अळूचं फतफद आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे वालाचं बिरडं किंवा त्याच्यामध्ये मोडाच्या भाज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, किंवा उसळी आहेत, किंवा पुरणपोळी हा एक अतिशय आकर्षित करणारा असा पदार्थ आहे, कोथिंबीर वडी आहे.
हां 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 हां, येस, आकर्षित करणारा पदार्थ आहे. आणि त्याच्याशिवाय जर आपण असं सुद्धा प्लॅन करतो ना की आपलं जे फेस्टिवल असणार आहे तो फेस्टिवलच्या वेळी आपण काहीतरी नवीन,
हां हां, हो हो, हे फार महत्त्वाचं आहे की वर्षभरामध्ये जे आपले मराठी सण आहेत ना, त्या मराठी सणाला प्रत्येकाला एक पदार्थ आहे.
हां हां हां,
तो पदार्थ त्या दिवशी ग्राहकांना म्हणजे आपल्या येणाऱ्या माणसाला हा खायला मिळाला पाहिजे असं मला वाटलं. म्हणून त्या दिवशी म्हणजे असं रक्षाबंधन आलं की रक्षाबंधनला नारळी भात लागणार आपल्याला, तर तो नारळी भात आपल्या जेवणामध्ये असेल अशी मी हो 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 हो, फक्त त्या दिवशी मोदक नसेल, तो पदार्थ असेल.
येस, तर तो इथे अवेलेबल मिळेल. हां, असेल. सो असं आपल्या थाळीमध्ये मिळून जाईल आपल्याला. सो तुम्ही बघू या तो पदार्थ असेल तर तुम्ही गर्दी बघू शकता. सो बघा, दुपारची वेळ आहे आणि बरेच जण जेवायला आलेले आहेत. ओके, सो जेवणं चालू आहेत. इकडे आमचा पण मित्रपरिवार आलेला आहे. मिलिंद आहे, पूजा आहे, पार्थ आहे हे, आणि हा इकडे कोण आहे, इशू आहे आणि इकडे श्रेया आहे. ओके, सो त्यांचं पण आत्ताच स्टार्टर खाऊन झालेलं आहे. आता मेन जेवण त्यांचं चालू होईल आणि नंतर मग जे माणसं आली आहेत तर त्यांना आपण रिव्ह्यू पण विचारू. ओके, आणि त्याच्याशिवाय सर तुम्ही शिक्षक आहात, आपलं एक बोलणं झालेलं, तुम्ही म्हणालात की शिक्षकांना काही डिस्काउंट पण आहे ना?
हो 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 हो. काय आहे, ज्या क्षेत्रामध्ये मी 22 वर्ष सेवा दिलेली आहे, मला असं वाटतं की माझं योगदान तिथे बरंच काळ आहे. आयुष्यातली बराचसा काळ मी तिथे काम केलं.
हां,
मग मला असं वाटलं की शिक्षक जो प्रामाणिक आणि अतिशय तळमळतेने सेवा देतो, ही पिढी घडवतो, असं प्रोत्साहन किंवा त्यांनी इथे आल्यानंतर किंवा पार्सलही जेव्हा ते घेतात त्यावेळेला त्यांना एक 10% डिस्काउंट मॅनेजमेंटच्या तर्फे मी देऊ करतो.
वर्ग आहे. हां हां हां, ओके. सो बघा, आपली मराठमोळी पंचपक्वानाची थाळी काय ऑसम वाटते बघा ना. सो प्रेरणा, पहिल्यांदा काय खाते आज?
मस्तच. वालाचं बिरडं.
वालाचं बिरडं. ओके, सो या टेस्ट करूया. आज प्रेरणाची मजाच मजा आहे. तुम्हाला तर माहिती आहे प्रेरणाच्या सगळ्या फेवरेट गोष्टी आहेत इकडे.
हो.
वालाचं बिरडं प्रेरणाला खूपच आवडतं आणि
पालेभाजी आवडते, त्याच्याशिवाय मिरची आवडते, चटणी आवडते, मस्त भरीत, वरण भात.
सगळं सगळं सगळं. हां, टू बी ऑनेस्ट मला पण ना अशा प्रकारचं व्हेज जेवण असेल ना तर मला पण ते भारीच आवडतं. तर या आपलं वालाचं बिरडं.
ऑसम झालं, एकदम घरगुती आईच्या हातचं.
एकदम घरगुती आईच्या हातचं, खरंच आईच्या हातचं, म्हणजे अगदी परफेक्ट असं छान असं आंबट गोड वालाचं बिरडं, खरंच खूप मस्त.
येस येस हां येस. आणि वालाचं बिरडं तर प्रेरणा खातेच आहे, पण त्याच्याबरोबर आता आपला वांग्याचं भरीत वाट बघताय प्रेरणा.
हम्म.
सो प्रेरणाने खाल्ले ते वालाचं बिरडं आणि आता मी खातोय ते वांग्याचं भरीत. ओके, मला तर वांग्याचं भरीत भरपूरच आवडतं आणि स्पेशली जेव्हापासून मी उत्तर महाराष्ट्रामध्ये गेलो आणि त्यावेळी प्रेरणाला आठवतं का आपल्याला असंच आपण वांग्याचं भरीत खाल्लेलं मस्तपैकी.
हो.
येस, तर तसंच वांग्याचं भरीत आता आपण टेस्ट करणार आहोत. त्याच्याशिवाय बघा इथे आपलं कोकम सरबत आलं आणि कैरीचं पन्हं. तर या पहिल्यांदा आपलं वांग्याचं भरीत येते मस्तपैकी. त्याचं जे बॅटर ना, बॅटर एवढं ऑसम लागतं ना, आणि सरांनी ज्या प्रेमाने आणि जे पर्टिक्युलर राहून बनवलं ना, त्यांनी जे छोट्या छोट्या गोष्टी सांगत होत्या बनवताना, तुम्ही ऐकलंच असेल, तर त्याची ना वेगळीच चव आलेली आहे, भारीच झालेलं आहे. वांग्याचं भरीत तर ऑसम. आणि आता अजून एक गोष्ट मला टेस्ट करायची वाटते, ती म्हणजे ऑफकोर्स मोदक, पण त्याच्याआधी मी मिरची खाऊन बघणार आहे. मला आजकाल ना मिरच्या खायला भरपूर आवडायला लागल्या. जिथे जिथे जातो मी तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या खाऊन बघतो. मिरची पण छानच आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय मिरची खाल्ल्यानंतर आपण जरा या थोडं आपण पिऊया ते कोकम सरबत. एक नंबर. थोडं छास पिऊया. छास पण एकदम फ्रेश आहे, छान वाटतं आहे. आणि ऑब्व्हियसली इकडे कोथिंबीर वडी आणि मोदक आहे, पण कोथिंबीर वडी आवडते ती प्रेरणाला, मोदक आवडतात ते मला. तर या बघा, मोदक ना हातात घेतल्या घेतल्या कळतं की तो चांगला झाला आहे की कसा झाला आहे. जर असं तो सॉफ्ट सॉफ्ट लागला ना तर समजायचं गणित कुठेतरी जुळलं आहे. एकदम मस्त. जसं प्रेरणा बनवते घरामध्ये किंवा माझी आई बनवते तसाच मोदक झालेला आहे. मला वाटतं प्रेरणा मोदकांची एक्स्ट्रा प्लेट एक मागवायला लागणार आहे.
हो हो, नक्की ना.
येस येस येस. तर आता तोपर्यंत प्रेरणा सांगूया की कोथिंबीर वडी टेस्ट कर. सो प्रेरणा आता काय?
कोथिंबीर वडी आणि हिरवी चटणी पण त्याच्यावर ट्राय करणार आहे.
येस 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 येस. बघा ना कशी मस्त थाळी वाटते ना,
मस्तच मस्तच.
मस्तच कोथिंबीर वडी तर हां.
चटणी पण एकदम मस्त आहे आणि कोथिंबीर वडी पण छान आहे.
ओके, आणि त्याच्याशिवाय तुम्हाला इथे पालेभाजी पण दिसते आहे, डाळ भात तर आहेच, मस्तपैकी पुऱ्या मिळणार आहेत किंवा चपात्या मिळणार आहेत. आणि प्रेरणा जरा कैरीचं पन्हा बघ कसं लागतंय.
येस.
सगळं एकदम आपलं मराठमोळं जेवण आहे, तर येऊ शकता. मला असं वाटतं आम्हीच आता बऱ्याच वेळा येऊ, कारण आमच्या घराच्या बाजूलाच आहे.
मस्त झालं एकदम.
येस येस येस. जोपर्यंत 150 रुपयात मिळतं तोपर्यंत लवकरात लवकर या.
या.
<laughs> आणि 300 रुपयात जरी आलं असं जेवण तरी बघा उत्तमच आहे. काय म्हणता, अशा प्रकारचं पौष्टिक जेवण 300 रुपयात पण फेअर प्राईज आहे.
हो,
ओके, पण 150 रुपयाचं आहे तोपर्यंत बरीच गर्दी करू शकता तुम्ही.
नक्कीच.
सो आता जरा प्रेरणाला जेवून घेऊ दे आणि आपल्या हॉटेलमध्ये काही जण आले आहेत, जर आपण त्यांची रिॲक्शन्स घेऊया आणि त्यांना विचारूया प्रेरणा की कसं झालं ते जेवण.
हो.
तर इकडे दादांसमोर बघा मस्तपैकी थाळी घेतलेली आहे आणि दादा तुमचं थोडंफार खाऊन पण झालेलं आहे, तर काय आवडलं तुम्हाला सगळ्यात जास्त?
हो. मला कोथिंबीर वडी खूप आवडली आणि ही गोडी डाळ जी आहे ना, ती माझी फेवरेट आहे.
हां हां, अच्छा, ओके.
ती पण खूप छान बनवलेली आहे.
आणि वालाचं बिरडं आणि
येस, वाळाचं वेळ तर आहेच. म्हणजे सगळं कॉम्बिनेशन आहे. गोड आहे, आंबट आहे, तिखट आहे.
हां, Yes yes.
त्यामुळे छान वाटतं सर.
आणि इकडे हां काय, हां काय,
म्हणतात ना आपण सहा रस एकत्र असल्यासारखं आहेत. सहा रस जे जेवणात आपण खातो, ते सर्व रस ह्याच्यामध्ये आलेले आहेत.
हां, Yes yes yes. आणि इथे बाबांना विचारा, बाबांची थाळी तर आता संपायला आलेली आहे.
हं.
बाबा काय काय आवडलं तुम्हाला?
नाही नाही, मला सगळंच ह्या थाळीमधलं आवडलेलं आहे.
हां
बेरडं आवडलं आहे, ताक आवडलं, ही भाजी जी आहे मेथीची, डाळ पण आहे चांगली, छान आहे सगळं.
हां, ओके ओके.
सगळं व्यवस्थित आहे.
आणि ताई तुम्ही काय घेतलेलात?
आणि.
आता थाली संपून मी स्टार्टर घेतलेला आहे.
अच्छा, स्टार्टर घेतलात, ओके.
पनीरचं वगैरे.
सो बघा थाळी घेऊन.
हां, पण थाली खूप सुंदर होती. सगळंच त्यात म्हणजे सगळंच एवढं सुंदर होतं ना, तर अप्रतिम होतं जेवण.
हां,
मोदक तर एक नंबर प्रकार आहे. जो मोदकचं जे आहे ते स्वीट ते खूप सुंदर आहे.
येस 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 येस. मग परत परत येणार म्हणजे मग इकडे.
परत परत नक्की येणार.
येस येस येस. त्याच्याशिवाय बघा इकडे अजून दोन थाळी आल्यात, तर त्याच्यामध्ये मस्त बघा ना नाचणीची भाकरी दिलेली आहे, का भारी वाटतं ना असं जेवण. त्याच्याशिवाय आमच्या टेबलावरती आलेले ते बघा भरलेली मिरची मला एवढी आवडली ना की आता ती खावीशीच वाटते, तर ती पण ऑर्डर केली आहे. त्याच्याशिवाय इथे आपल्या शेवग्याच्या शेंगांची भाजी आहे, ती पण किती मस्त वाटते बघा. त्याच्याशिवाय इथे ते पिठलं आणि त्याच्याशिवाय मोदक तर पाहिजेच, काय म्हणता, तर मोदक पण आलेले आहेत. तर या मस्तपैकी आपण जेवणाला सुरुवात करूया. आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी माझी तर फेवरेट आहे, तर त्याच्यामुळे बघा मस्तपैकी इथे ऑसम शेवग्याच्या शेंगा तर मस्तच झाल्यात. ओके, आणि बाकीच्या गोष्टी तर मी तुम्हाला दाखवल्या. तर आता मोदक मे बी मी खाईन, नाहीतर मी पार्सल करून घेईन आणि मध्ये मध्ये मिरची खात राहीन. ओके, तर जेवण करून घेतो आणि जेवल्यानंतर भेटूया मग. सो बघा आता इकडे पूजा आणि मिलिंद आहेत. तर मिलिंदने याच्या आधी बरंच काय काय खाऊन झालेलं आहे स्टार्टरमध्ये आणि नान वगैरे पण ऑर्डर झालेले आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं इकडे आपलं तुम्हाला मराठमोळं जेवण पण मिळेल, पण जवळ जर कोणाला पंजाबी हवं असेल तर ते पण ऑर्डर करू शकता किंवा साऊथ इंडियन. तर आता पूजा खाते इकडे आपली थाळी, तर पूजाने मस्तपैकी भाकरी मागवली आहे. सो पूजा, कसं आहे आपलं जेवण?
मांस भाकरी, पिठलं आणि वांग्याचं भरीत फार आवडलं मला.
हां, तर तिला ते आवडलं.
कॉम्बिनेशन खूप छान आहे.
Yes yes yes. So पिठलं तर आहे मस्तपैकी, खाणं चालू आहे. आणि त्याच्याशिवाय इकडे आपली बच्चे कंपनी आहे. पार्थ, तू का खाल्लं? पनीर 65 खाल्लं. ओके, तर पार्थने स्टार्टर मागवलेले. इकडे श्रेया पण आहे आणि इकडे इशू पण आहे. तर इशू नंतर हा जाऊन व्हिडिओ परत यूट्यूबवरती बघणार ना? Yes yes yes. आणि इशूने काय काय खाल्लं?
Paneer 65 आणि pizza.
हां, Paneer 65 आणि पिझ्झा खाल्ला आहे त्याने. आणि श्रेया तू?
Manchurian, paneer 65 आणि पिझ्झा.
ओके, कळलं ना तुम्हाला यांची चॉईस काय आहे ते. <laughs> तर ते तुम्हाला म्हणजे बघा इकडे आला तर तुम्हाला मराठमोळं जेवण तर मिळणारच आहे, पण त्याच्याबरोबर तुम्हाला जे बाकीचे ऑप्शन्स आहेत मुलांना आवडतं, आता पिझ्झा म्हणा, पनीर 65 म्हणा, तर ते पण त्यांना आवडतं, तर ते पण तुम्ही खाऊ शकता. तो इथे आपल्याबरोबर आहे ती नाईक फॅमिली. आणि नाईक फॅमिलीने आज काय काय मागवलं सर जेवायला?
आम्ही दोन ताट मागवली आहे आणि या धाकटीसाठी पावभाजी मागवली आहे.
हां. अच्छा, ओके. इकडे पावभाजी आहे. ओके. आणि कसं वाटते थाळी?
आणि एकदम लाजवाब, टेस्टी टेस्टी.
लाजवाब मराठमोळी थाळी. ओके, पंचपक्वान्न, बरोबर एकदम.
हो.
येस.
आणि मला हे बिरडं खास आवडतं.
हां.
ह्यांचं कडे नुसतं बिरडं खायला मी त्यांच्या समाधानचं एक्सरच्या हॉटेलवर जातो.
अच्छा, ओके.
नॉनव्हेज तर खातोच, पण नुसतं बिरडं खायचं असेल तर मी तिकडे जातो.
हां. अच्छा, एकसरच्या हॉटेलला. आणि आज इकडे आलात म्हणजे.
आणि हां, आणि सुजित साहेब तर माझे घनिष्ठ मित्र आहेत.
हां.
त्यांच्या गावी पण आम्ही फिरायला गेलो होतो, त्यांच्या घरी पण जेवलो आहे.
हां. हां.
एकदम उत्तम जेवण बनवतात.
अच्छा, म्हणजे त्यांच्या हातालाच चव आहे असं म्हणू शकतो आणि ती त्यांच्या रेस्टॉरंटला पण आली आहे.
Yes, yes, yes.
Yes yes yes. So बघा, आता सरांचं पण इकडे जेवण चालू आहे. अजून एक थाळी येते, तर ती थाळी पण आहे आणि त्याच्याशिवाय इकडे पावभाजी पण आहे. ओके, सो इकडे पण मस्तपैकी जेवणावरती ताव मारला जाणार आहे. ओके, धन्यवाद सर.
Thank you.
बघा, आता आमचं जेवण तर चालूच आहे, संपतच नाही आहे, कारण प्रत्येक वेळी नवीन नवीन डिश येतात. जसं तुम्हाला म्हटलं की इथे आपल्या समाधानमध्ये प्रचंड व्हेरिएशन आहे. ओके, सो आमची थाळी तर होतीच, त्याच्याशिवाय नंतर कोथिंबीर वडी आली, ह्या मिरच्या मस्तपैकी फ्राय केल्या होत्या, पिठलं भाकरी आली नाचण्याची, त्याच्याशिवाय आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी होती. सो तुम्ही जर इथे आलात ना तर तुम्ही पोट भरून एकदम चविष्ट असं पंचपक्वानाचं आपलं मराठमोळं असं व्हेज जेवण तुम्ही जेवू शकता. आणि त्याच्याशिवाय जर तुम्हाला पंजाबी, साऊथ इंडियन हवं असेल तर ते पण तुम्हाला इथे अवेलेबल तर आहेच. आणि त्याच्याशिवाय जर तुम्हाला म्हटलं, सर हे स्वतः शिक्षक होते, तर त्यामुळे जर तुम्ही शिक्षक असाल तर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला तुमच्या बिलावरती 10% डिस्काउंट पण मिळणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ॲड्रेस दिसतोय, तर या ॲड्रेसमध्ये तुम्ही येऊ शकता आणि ते या आपलं समाधानमधल्या मराठमोळ्या पंचपक्वानाच्या स्वादिष्ट अशा घरगुती जेवणाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर नक्की व्हिजिट करा आणि आम्ही पण व्हिजिट करतच राहू. ओके, कारण जोपर्यंत स्कीम आहे तोपर्यंत ते 150 रुपयामध्ये मिळतं आहे हे असं एवढं सुंदर जेवण, आणि नंतरसुद्धा रिजनेबलच आहे. 300 रुपीजमध्ये पोट भरून जर असं व्हेज जेवण मिळणार असेल तर नथिंग लाईक it. आणि आम्हाला तर जवळच आहे, आम्ही तर इथे येतच राहू. तर आता या व्हिडिओमध्ये आम्ही इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.